R R B म्हणजेच रेल्वे रिक्रूट बोर्ड मार्फत ग्रुप डी एक्झामिनेशनची तारीख व हॉल तिकीटची तारीख डिक्लेअर करण्यात आली मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भूषण, आपली नोकरी डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो, आपली नोकरी डॉट कॉम ही आमची अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती आम्ही सरकारी नोकरीविषयक जाहिराती अपलोड करत असतो, तर एकदा आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. तर सविस्तर माहिती बघूया मित्रांनो. बघा मित्रांनो, काय म्हटलं आहे, C B T of above C N will be held in multiple phases. तर बघा मित्रांनो, यात त्यांनी काय म्हटलं आहे की एक्झाम होणार आहे ती मल्टिपल फेजेसमध्ये होणार आहे. हा फेज वन म्हणजेच लेवल वन आहे याची. तर पुढे बघा मित्रांनो, फेज वनची एक्झामिनेशन ही दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार बावीसपासून ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीसपर्यंत सुरू राहणार आहेत. म्हणजे सतरा ऑगस्टपासून आपल्या या सर्व एक्झामिनेशन चालू होऊन जातील मित्रांनो. वेगवेगळ्या बॅचेसमध्ये या एक्झामिनेशन होणार आहेत आणि पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीसपर्यंत या एक्झाम चालू होणार आहेत. आणि त्यांनी पुढे असं म्हटलं आहे की कोविड नाईन्टीनच्या गाईडलाईन्सनुसार गव्हर्नमेंट जसे जशा गाईडलाईन्स इश्यू करेल त्यानुसार आम्ही एक्झामिनेशन कंडक्ट करू. तर पुढे बघा मित्रांनो, नऊ ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सकाळी दहा वाजता तुम्हाला तुमच्या एक्झामची सिटी, डेट, टाईम हे सर्व बघता येणार आहे मित्रांनो. आणि एस टी एस सी कॅन्डिडेटसाठी जो ट्रॅव्हल पास असतो तो सुद्धा डाउनलोड करता येणार आहे मित्रांनो, दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी मित्रांनो. आणि तुमचे जे हॉल तिकीट्स आहेत मित्रांनो, हे एक्झामच्या तारखेच्या चार दिवसा अगोदर, म्हणजे समजा तुमची एक्झाम सतराला आहे तर तेरा ऑगस्टला ते हॉल तिकीट अपलोड होतील मित्रांनो, ते तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. आणि नऊ ऑगस्टला फक्त तुम्हाला तुमची एक्झामची तारीख काय आहे, तुमच्या एक्झामची सिटी काय आहे आणि तुमचं वेळ काय आहे हेच बघता येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही डिटेल सविस्तर नोटिफिकेशन ही आपल्या अधिकृत वेबसाईट आपली नोकरी डॉट कॉमला अपलोड केलेली आहे, तुम्ही तिथं बघू शकता मित्रांनो.